आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता नो वरीज, प्रेझेंटिंग पुणेरी विलेज. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. प्रत्येक घास तुम्हाला वाह म्हणायला लावेल. ताजे पदार्थ, उत्तम चव आणि पोटभर जेवण यांची गॅरंटी. घरातल्या सगळ्यांसोबत बाहेर जेवायला जायचंय तर मग पुणेरी विलेज तुमच्यासाठीच आहे. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. जून महिना सुरू झाला की पेरण्यासाठी शेतकरी आकाशाकडे डोळे लावून बसतात. एका बाजूला हवामान खाते अत्याधुनिक तंत्रज्ञानानं प्रगत होत असताना ग्रामीण भागात मात्र नक्षत्र आणि पंचांगातील वाहनानुसार पावसाचा अंदाज बांधण्याची पारंपरिक पद्धत अवलंबली जाते. पंचांगानुसार यंदाच्या वर्षी 8 जूनला मृग नक्षत्राची सुरुवात झाली असून सर्वच नक्षत्रांत चांगला पाऊस बरसणार आहे. यामुळे खरीप हंगामासह रब्बी हंगामातील पिकंही जोमात येतील अशी आशा सोलापूरचे पंचांगकर्ते मोहन दाते यांनी व्यक्त केली आहे. पुण्यातील सह्याद्री रुग्णालयाच्या डॉक्टरांनी कॅमेरून देशातील 36 वर्षीय महिलेचे गर्भाशय वाचवण्यात यश मिळवले. शिक्षिका असलेल्या ग्लॅडिस या महिलेच्या 2 गर्भधारणांमध्ये गंभीर समस्या निर्माण झाल्या होत्या. मातृत्वाची इच्छा असलेल्या या महिलेने गर्भाशय काढण्यास नकार देत पुण्यातील सह्याद्री रुग्णालयाच्या डॉक्टर सुप्रिया पुराणिक यांच्याशी संपर्क साधला. गुंतागुंतीच्या प्रकरणांमध्ये तज्ज्ञ असलेल्या डॉक्टर पुराणिक आणि त्यांच्या टीमनं या आव्हानात्मक अशा दुर्मिळ शस्त्रक्रियेत यश मिळवत महिलेचे गर्भाशय वाचवलंय. मनपा शाळांना गुणवत्तापूर्ण आणि दर्जेदार करण्याकरिता नागपूर महानगरपालिकेनं ठोस पावलं उचलली असून द हॅप्पी स्कूल प्रोजेक्टच्या माध्यमातून बोलक्या भिंतींचा उपक्रम सुरू करण्यात आलाय. नव्या शैक्षणिक सत्रात शाळेतील प्रत्येक दिवस विद्यार्थ्यांकरिता सकारात्मक आणि सुंदर वातावरणात जाण्याकरिता शाळेच्या भिंतींवर सुंदर आणि आकर्षक चित्रे काढण्यात आली आहेत. मुलांशी बोलणाऱ्या या बोलक्या भिंतींचा उपक्रम विद्यार्थी आणि पालकांना आनंद देतोय. सेवा आणि सुशासनाचे 11 वर्ष या पुस्तकाचे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत प्रकाशन झाले. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी मुंब्रा लोकल दुर्घटनेबाबत चिंता व्यक्त करताना यावर उपाय म्हणून सर्व लोकल भाडेवाढ न करता AC करण्याचा विचार केंद्र सरकार करत असल्याची माहिती दिली आहे.
कोरोना काळापासून नागरिकांमध्ये पूजा अर्चनेची भावना वाढली असून अगरबत्ती, कापसाच्या वाती आणि पूजेच्या साहित्यांची मागणी 20% वाढली आहे. गडचिरोली सारख्या भागात पायाभूत सुविधांचा अभाव असताना अगरबत्ती, कापूस वाती आणि पूजेचे साहित्य बनवण्याचं काम मोठ्या प्रमाणात वाढल्यानं 1500 महिलांना रोजगार उपलब्ध झालाय. छोट्या उद्योगात मिळणाऱ्या रोजगारामुळे गडचिरोली विकासाच्या दृष्टीनं वाटचाल करत असल्याचं मत सायकल प्युअर अगरबत्तीचे संचालक अर्जुन रंगाळ यांनी पुण्यात पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलंय. नगरच्या राहाता तालुक्यातील कोल्हार गावातील गणेश निबे या प्रयोगशील शेतकऱ्याच्या केळीला थेट इराणमधून मागणी आली आहे. पारंपरिक ऊस शेतीला फाटा देत त्यांनी केलेले केळीचे पीक चांगल्या व्यवस्थापनाने चक्क परदेशात पोहोचले. स्थानिक बाजारपेठेपेक्षा अधिक दर मिळवत निबे यांनी केळी निर्यात करून 8 लाखांहून अधिकचे उत्पन्न मिळवले. त्यांच्या या निर्यातीची दखल घेत अनेक शेतकरी पिकाच्या योग्य व्यवस्थापनाकडे वळत आहेत. पुलंचा 25वा स्मृतिदिन आणि सुनीताबाईंच्या जन्मदिनाचं औचित्य साधून कोरोना काळात बंद पडलेला ग्लोबल पुलोत्सव पुन्हा सुरू करण्यात आलाय. या ग्लोबल पुलोत्सवानिमित्त बालगंधर्व रंगमंदिरात जगविख्यात सरोदवादक उस्ताद अमजद अली खान यांना विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर यांच्या हस्ते पुलोत्सव जीवनगौरव सन्मान प्रदान करण्यात आलाय. संगीताचे स्वर समजून घेण्यासाठी एक जन्म अपूर्ण असून त्यांच्या तांत्रिकतेमध्ये आणि व्याकरणात अडकून पडण्यापेक्षा मूळ रचनेवर अधिक भर दिल्यास ते चिरकाल टिकते, असं मत उस्ताद अमजद अली खान यांनी पुरस्काराला उत्तर देताना व्यक्त केलंय. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेच्या वतीनं आयोजित अदानी महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग स्पर्धेत 5व्या दिवशी पुणे वॉरियर्सनं विजय मिळवलाय. 8व्या लढतीत समृद्धी डोळेने केलेल्या अष्टपैलू खेळीसह श्वेता मानेच्या नाबाद 37 धावांच्या जोरावर पुणे वॉरियर्स संघानं Raigad रॉयल्स संघाचा 4 गडी राखून पराभव केलाय. या सलग चौथ्या विजयासह पुणे वॉरियर्सनं गुणतालिकेत अव्वल स्थानी झेप घेत अंतिम फेरीत आपलं स्थान निश्चित केलंय.
या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.